नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता आज आहे शुक्रवार, तर आज आहे एकादशी. एकादशी असल्यामुळे आपल्या घरामध्ये मुलांची प्रगती होत नसेल किंवा तुमची लहान मुलं असतील त्या मुलांना इडापिडा असेल किंवा एखादा मुलगा सतत रडत असेल किंवा मग मुलाची चिडचिड होत असेल तर त्यावेळेस मुलांची नजरबाधा काढण्यासाठी मग आईने आजच्या दिवशी काही कापुरासोबत वस्तू जाळायच्या आहेत, ज्यामुळं आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाते, घरातील इडापिडा दूर होते आणि मुलांची प्रगती होण्यास मदत होते. तर मग त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता कोणत्याही महिन्यातील जी एकादशी येते तर त्या एकादशीच्या दिवशी आपण काही सेवा उपाय हे करतच असतो. तर त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आता जरी तुम्ही एकादशीचा उपवास करत नसाल तरी पण तुम्ही हा उपाय जो आहे तो आपल्या मुलांसाठी, आपल्या घरासाठी आपण करू शकतो. आता प्रत्येक वेळेस आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण असेलच असं नाही, तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठल्यानंतर घरामध्ये सगळीकडे पाणी शिंपडायचं आहे, ज्यामध्ये तुम्ही तुमच्याकडे गंगाजल असेल तर 2 थेंब गंगाजल टाकून ते पाणी शिंपडू शकता किंवा मग गोमूत्र टाकून पण तुम्ही ते पाणी घरामध्ये म्हणा किंवा घराबाहेर ते पाणी शिंपडू शकता. यामुळे काय होतं की घरातील नकारात्मकता दूर होते आणि घर आपलं नेहमी सकारात्मक वातावरणामध्ये राहतं. त्यानंतर काय करायचं आहे, आता आपली मुलं लहान मुलं असतील आणि काही मुलं काय असतात की सतत चिडचिड करतात किंवा मग हट्टीपणा करतात किंवा सतत रडत वगैरे असतात लहान असल्यामुळे. तर त्यावेळेस काय होतं की मुलांमध्ये नजरबाधा वगैरे असेल किंवा मग काही मुलांना इडापिडा असेल तर मग त्या मुलांतील नकारात्मकता निघून जाण्यासाठी ज्यावेळेस तुम्ही तुमच्या मुलांना, लहान मुलांना आंघोळ घालणार असेल तर त्यावेळेस त्या मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि थोडीशी हळद त्यामध्ये टाकून ते पाणी आणि तुम्ही त्या मुलांना आंघोळ घालायचं आहे. आणि नंतर मग काय करायचं आहे, घरामध्ये आपण ज्यावेळी देवपूजा वगैरे करतो तर आपण इतर दिवशी पण हळदीचं लेपन करतच असतो उंबरठ्याला, त्याचप्रमाणे आजच्या दिवशी पण आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आणि जो घराचा मेन दरवाजा आहे त्यावरती आपल्याला मग कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि माता लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. आणि जिथे आपलं तुळशी वृंदावन आहे तर तिथे मग आपल्याला काय करायचं आहे, तुळशी मातेची पण आजच्या दिवशी पूजा करणे म्हणा किंवा तुळशी मातेची सेवा करणे जास्त महत्त्वाचे मानले जाते. कारण की आपण दररोज तर सेवा तुळशी मातेची करतच असतो, तुळशी मातेची पूजा पण करत असतो. तर एकादशीच्या दिवशी आपण तुळशी मातेला, कारण की आपल्या जगाचे जे स्वामी आहेत श्री हरी विष्णू यांना तुळस अत्यंत प्रिय आहे, म्हणून मग आपण एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा म्हणा किंवा काही सेवा म्हणा आजच्या दिवशी जास्त करत असतो.
म्हणून मग आपण माता लक्ष्मीचंच एक रूप आहे तुळशी माता पण, म्हणून तुळशी मातेची पण आपल्याला आजच्या दिवशी पूजा करायची आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्याला ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की आजच्या दिवशी तुळशी मातेची जी पानं आहेत तर ती तुळशी मातेची पानं तोडायची नाही, कारण की एकादशीच्या दिवशी तुळशी मातेचा उपवास असतो. पाने आणि न तोडणे आणि तुळशी मातेला जल न अर्पण करणे ह्या दोन गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता तुळशी मातेचं पान तोडायचं नाही, पण आता आपण भगवान विष्णूंना जो पण काही नैवेद्य वगैरे ठेवतो तर त्या नैवेद्यामध्ये तुळशी मातेचं पान असल्याशिवाय तो नैवेद्य पूर्ण होत नाही. पण ते पान घेण्यासाठी आपण एखादं खाली पडलेलं पान घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही आदल्या दिवशी ते पान तोडून ठेवू शकता. आणि मग त्याचप्रमाणे आजच्या दिवशी तुळशी मातेला तुपाचा दिवा लावायचा आहे. आता जर तुम्हाला तुपाचा दिवा सकाळी लावणं शक्य झालं नाही तर तुम्ही मग संध्याकाळी पण हा तुपाचा दिवा लावू शकता. आणि त्यानंतर तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालायची आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणून पण तुम्ही प्रदक्षिणा घालू शकता. भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आजच्या दिवशी आपण विष्णू सहस्त्रनाम किंवा नारायण कवचचे पठण करणे पण जास्त महत्त्वाचे मानले जाते, कारण की आपण आजच्या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे पठण केले तर मग आपल्या घरामध्ये जे पण काही दुःख आहे, संकटे आहे तर ते दूर होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख प्राप्त होते. तर मग आपल्याला ज्या वस्तू जाळायच्या आहेत तर त्या संध्याकाळी जाळायच्या आहेत. ज्यावेळेस आपण संध्याकाळी दिवाबत्ती करतो, म्हणजेच की दिवाबत्ती करण्याची वेळ होती, त्यावेळेस मग आपल्याला ह्या वस्तू जाळायच्या आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, त्या अगोदर आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण कोणतीही सेवा उपाय करत असताना एक दिवा प्रज्वलित करतो, कारण की त्या सेवेचं त्या उपाय करण्याचं साक्ष म्हणून आपण मग दिवा प्रज्वलित करत असतो. तर मग त्या अगोदर आपल्याला एक पंती घ्यायची आहे. पंतीमध्ये मग 2 वात लावायचे आहेत आणि मग दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर दिव्याची पूजा करायची आहे आणि भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत आणि पिवळ्या रंगाची एखादं मिठाई म्हणा किंवा जे पण काही फळ वगैरे असेल तर ते आजच्या दिवशी अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, एक कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडं नसेल तर मग तुम्ही एखादी प्लेट वगैरे घेऊ शकता. त्यामध्ये मग आपल्याला काय करायचं आहे, भीमसेनी कापराच्या 5 वड्या घ्यायच्या आहेत. तर जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेऊ शकता, पण शक्यतो भीमसेनीच कापूर घ्यायचा आहे, कारण की भीमसेनी कापूर हा नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करतं आणि मग ज्या पण काही घरातील नकारात्मकता आहे त्या निघून जात असतात. साध्या कापरामध्ये पण असतात, पण तेवढा प्रभाव साध्या कापरामध्ये होत नाही. आणि नंतर मग आपल्याला त्यामध्ये 5 लवंग घ्यायचे आहेत आणि 2 काळी मिरी घ्यायची आहे. तर ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत तर ह्या एक एक करायच्या आहेत आणि देवघरापुढे अगोदर आपल्याला जाळायचे आहेत आणि आपल्या घरातील ज्या पण काही समस्या आहेत तर त्या भगवान विष्णूंना सांगायचं आहे, प्रार्थना करायचं आहे. घरात एखादी व्यक्ती सतत आजारी आहे, त्या व्यक्तीचा आजार पण दूर होण्यासाठी किंवा इडापिडा आहे किंवा नजरबाधा आहे, जे पण काय असेल मुलांचं ते सांगून मग प्रार्थना करायचं आहे आणि त्या वस्तू एक एक करून जाळायच्या आहेत. आणि थोड्या वेळाने मग आपल्या घराचा जो मेन उंबरठा आहे तर त्या वस्तू आपल्याला तशाच पद्धतीचं तेच भांडं उचलायचं आहे आणि मग तिथे ह्या वस्तू सगळ्या जाळायच्या आहेत. मग हळूहळू आपल्या घरामध्ये ह्या सगळ्या एक एक वस्तू जाळत आपल्याला घरात सगळीकडे फिरवायचं आहे. ह्या सगळ्या वस्तू एकत्र जाळल्यामुळे आपल्या घरातील ज्या आपण काय नकारात्मकता दूर होतात, घरामध्ये वातावरण नेहमी प्रसन्न राहते. आता ह्या सगळ्या आपण वस्तू जाळत असताना एकदमच आपल्या घरातील नकारात्मकता दूर होत नाही, तर आपल्याला अमावस्या असेल, पौर्णिमा असेल किंवा मग इतर दिवशी पण तुम्ही ह्या वस्तू म्हणजेच की शनिवारी म्हणा, तर ह्या वस्तू तुम्ही जाळून आपल्या घरातील हळूहळू ज्या पण काय इडापिडा असेल, नजरबाधा असेल तर त्या दूर होतात. मग तुम्ही एकाच एकादशीला जर उपाय केलात आणि मग ते पूर्ण झालं नाही तर मग त्यावेळेस असं न करता प्रत्येक एकादशीला करू शकता तुम्ही. आता हा उपाय करत असताना जर महिलांना मासिक धर्म असेल तर त्यावेळेस हा उपाय करू नका, त्यावेळेस घरातील इतर व्यक्तींना तुम्ही सांगू शकता हा उपाय करण्यासाठी. आणि मग घरामध्ये जर सुतक असेल तर घरातील कोणत्याही व्यक्तीने मग हा उपाय करायचा नाही. त्यावेळेस पुढील महिन्यात जी एकादशी येईल किंवा अमावास्या, पौर्णिमा, त्यावेळेस मग तुम्ही आवर्जून ह्या सगळ्या वस्तू जाळू शकता. तर त्याचप्रमाणे आजच्या दिवशी आपल्याला गायीची सेवा करण्याला पण जास्त महत्त्व दिले जाते. तर कोणतीही एकादशी असेल तर आपण गायीची सेवा करतो, गायीला काही वस्तू खायला देतो, ज्यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये म्हणा किंवा घरातील दारिद्र्य नष्ट होते आणि सगळ्या देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. कारण की आपल्याकडून दररोज सगळ्या देवांची सेवा करणं शक्य होत नाही, कळत नकळत आपल्याकडून काही चुका घडत असतात. म्हणून मग आज आपल्याला गाईला म्हणजेच हिरवा चारा खायला देऊ शकता तुम्ही, किंवा मग चपाती म्हणा किंवा केळी, तुम्हाला जे शक्य होत असेल तर एखादी रस्त्यावरती गाय असेल तर तिथे देऊ शकता, किंवा तुमच्या घरीच जर गाय असेल तर तुम्ही घरी पण ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत खायला द्यायच्या आहेत. आणि गायीची आजच्या दिवशी पूजा करायची आहे आणि गाईला 3 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे आणि मग प्रदक्षिणा घालायची आहेत. यामुळे काय होतं की गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो, म्हणून आपल्याला सगळ्या देवी देवतांचा आशीर्वाद मिळण्यासाठी एकादशीच्या दिवशी गायीची पूजा करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. तर मग अशा पद्धतीने ह्या ज्या सेवा आहेत, हा जो उपाय आहे तर तुम्ही आवर्जून करू शकता. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.